रक्षाबंधन special आहे उद्या, तर काय बनवूया?
हां, रक्षाबंधनसाठी आपण नारळाची वडी बनवूया.
हा मस्त नारळ, तुम्ही आयडिया छान दिली आहे मला.
नारळाची वडी, हां. हं.
नारळाची वडी ही झटपट होणारी आहे आणि पटकन अशी बनवणारी आहे. तर आपण चटकदार आणि मऊसूत तुम्हाला मी मस्त बनवून देते आणि ही मिठाई मस्त उद्या आपण सगळ्यांना रक्षाबंधन special दाखवूया ही रेसिपी, आवडेल पण.
आणि ती सगळ्यांना आवडेल पण ती. हां, गोड ना, मग रक्षाबंधनच्या दिवशी गोड काहीतरी केलेलं बरं.
सुनीता मावशी, हा, आणि सगळ्यांना कसं मस्त अशी चटकदार मऊसूत आणि अशी कमाल अशी मस्त बनवून दाखवूया आपण नारळाची वडी, छान अशी मस्त बनवून दाखवूया.
म्हणून. हं.
तर चला, हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे रक्षाबंधन special खुटखुटीत आणि रसरशीत अशी नारळाची वडी. तर तुम्ही पाहिलेच असेल, पाक पीक न करता अतिशय सोपी आणि अचूक रेसिपी आहे. पण ज्यांना नारळ आणायचा नसेल, होवायचा नसेल, त्याची वडी करायची नसेल, तितका वेळ नसेल, तर त्यांच्यासाठी ही इन्स्टंट आणखी एक नारळाची वडी आहे. ही मऊसूत होते, छान टिकते. साहित्य अचूक प्रमाणात तुम्हाला मी दाखवते. तर चला, तर मी 2 वाटी फुल क्रीम म्हशीचं दूध आहे, हे डेसिनेटेड कोकोनट आहे, 1 वाटी पिस्ता आहे, याच्यामध्ये 1 चमचा तूप आहे, साखर आहे अर्धी वाटी आणि वेलची पूड, वेलची आणि जायफळ पूड आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, दूध गरम करायला ठेवायचं आहे. फुल क्रीम दूध आहे, तर हे गरम करायला ठेवायचं आहे. मस्त की अशी उकळी आली पाहिजे. तुम्ही बघू शकाल आत यात काय घालायचं ते, पहिले उकळी येऊ द्या. उकळी आलेली आहे. एक मिनिट हा, दुधाला उकळी आलेली आहे छानपैकी, तुम्ही बघू शकाल. तर आपण साखर टाकून घेऊया, व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे साखर. छान हाताने साखर अशी छानपैकी विरघळून घ्यायची आहे, ढवळून घ्यायचं आहे. छान अशी विरघळलेली आहे. तर आपण डेसिनेटेड कोकोनट घालूया.
तुम्हाला आता असं पातळ दिसेल, पण थोड्या वेळाने असं घट्ट होईल. बघा, असं ढवळत राहायचं आहे 10 मिनिटं. आता तरी खूप पातळ वाटतोय, पण सुकलेलं खोबरं आहे. जसं जसं वेळ जातो तसं तसं घट्ट होत जातो आणि खूप वेळ नाही लागत. 10 मिनिटात ही प्रोसेस आपली तयार होते. एकसारखं ढवळत राहायचं आहे 10 मिनिटे. आणखी शिजवून घ्यायचं आहे 10 मिनिटं. हे बघा, तसंच सांगितलं. असं डेसिनेटेड कोकोनट आहे ना, ते छान असं ॲब्झॉर्ब छान करून घेतो, दूध पिऊन घेतो पूर्ण. हे बघा, छान ॲब्झॉर्ब करून घेतो. हे बघा, आता फुलतं पण चांगलं. हे आणखी 7-8 मिनटं ढवळून घ्यायचं आहे. जोवर हा कट तयार होत नाही तोपर्यंत हे असं ढवळत राहायचं आहे. तर असा घट्ट गोळा, अजून दुधात असं पाण्याचा अंश ठेवायचा नाहीये, पूर्ण असं. हे बघा, असा गोळा तयार झाल्यानंतरच त्याला तूप टाकायचं आहे. ऑलमोस्ट झालेला आहे. आता आपण थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया.
साजूक तूप.
ही बर्फी मस्त कमाल लागते, एकदम छान सुटसुटीत रसरशीत. आपण थोडी वेलची पूड टाकून घेऊया. तर आपण त्याच्यामध्ये प्लेटमध्ये छान पसरवून घेऊया आणि सजावटीसाठी काय काय लागतं ते तुम्हाला दाखवलेलंच आहे. आता ऑलमोस्ट झालेलं आहे, गॅस बंद करायचं आहे आपल्याला. ही याच्यातच ठेवू ना.
काप घालायचे आहेत. बघा, छान असे काप घालून घ्यायचे आणि मग 7 ते 8 तास असेच ठेवायचे आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. फ्रीजमध्ये पाणी सुटतं, त्यामुळे वडी ना चांगली होत नाही आहे. फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. तर ही अशीच हवेवर 7 ते 8 तास ठेवलं तरी चालेल किंवा 3 ते 4 तास ठेवलं तरी चालेल सेट होण्यासाठी. बघा, आपली रेडी डिश झालेली आहे, नारळाची वडी, रक्षाबंधन special. ही वडी सेट होण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, पण 3 ते 4 तास तरी कमीत कमी लागतो. तरी आपले रक्षाबंधन special अशी ही डिश आहे, तयार झालेली आहे. तुम्हाला 3 ते 4 तासानंतर तुम्हाला वडी झाली की तुम्हाला मी दाखवते कशी झालेली आहे आणि तुम्ही मग बघू शकता.
पुन्हा भेटूयात मस्त मस्त पदार्थासोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.